सायबर गुन्हेगारांना चक्क पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या नावाचं बनावट फेसबुक अकाउंट बनवलं. ही बाब लक्षात येताच सदर अकाउंट बंद करण्याचा रिपोर्ट फेसबुकला करण्यात आला आहे.
बुधवार दिनांक 11 तारखेला सायबर गुन्हेगारानं चक्क पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या नावे बनावट फेसबुक खातं उघडून त्यावर मेसेज पाठवून CRPF मधील माझ्या मित्राचं फर्निचर स्वस्तात विकत घेण्याचं आवाहन केलं. दरम्यान सायबर गुन्हेगारांनी जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक कुलकर्णी यांच्या IPS Atul Kulkarni या नावानं बनावट फेसबुक खातं उघडलं. त्यानंतर त्या अकाउंटवरून CRPF कॅम्पमधील माझा एक मित्र आशिष कुमार तो घरातील फर्निचरच्या वस्तू विकत आहे. या सर्व वस्तू चांगल्या आणि अतिशय स्वस्त आहेत, तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही घेऊ शकता, असा मेसेज फेसबुकवर प्रसारित करण्यात आला. दरम्यान ही बाब पोलीस अधीक्षकांना समजताच त्यांनी हे बनावट फेसबुक अकाउंट बंद करण्यासंदर्भातील रिपोर्ट केला आणि ओळखीच्या सर्वांनाच त्यांनी बनावट फेसबुक खात्यासंदर्भातील माहिती देखील दिली. त्यामुळं कोणाचीही फसवणूक झाली नाही. दरम्यान फसवणूक होऊ नये म्हणून त्यांनी बनावट अकाउंटवरून आलेला मेसेज आणि अकाउंटचा स्क्रीनशॉट काढून व्हॉट्सअप स्टेटसला देखील ठेवला होता. दरम्यान बनावट अकाउंट उघडल्यास त्यासंबंधीचा रिपोर्ट त्या वापरकर्त्यासह इतरांनीही फेसबुकला करावा, जेणेकरून ते बनावट अकाउंट लगेचच ब्लॉक होऊ शकतं, असं सोलापूर शहर सायबर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीशैल गजा यांनी सांगितलं.